महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणारा लोकशाही दिन व जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना लोकशाही दिन व जनता दरबारात आलेल्या नागरिकांच्या तक्रारी प्राधान्याने सोडवण्याचे निर्देश दिले. विधानसभा कामकाजामुळे या जनता दरबारावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित राहू शकले नाहीत. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यासह विभाग प्रमुख, अर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी नागरिकांच्या तक्रारी, समस्या स्वीकारून त्यावर अनुपालन वेळेत सादर करण्याबाबत सूचना केल्या. जनता दरबारामध्ये तीनशे पंचेचाळीस अर्ज दाखल झाले होते. सर्व प्रकरणे निकाली काढण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत.